नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय अभिनेत्री व सुप्रसिद्ध सोशल मीडिया टिकटॉक स्टारच्या अचानक या जगातून जाण्याने संपूर्ण कलाविश्वावर द दुःखाचा डोंगर कोसळला. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती गाजलेली अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सोशल मीडियाच्या माध्यमातून या जगावर अधिराज्य गाजवणारी अभिनेत्री व सुप्रसिद्ध social media star Sana Yousaf यांचे दुःखद निधन झालेले आहे. त्यांच्या निधनाची बातमी समोर येताच संपूर्ण त्यांच्या चाहत्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. सना युसुफ या प्रसिद्ध टिकटॉक स्टार असून त्यांची लाखोच्या घरात फॅन फॉलोविंग होती. त्यांच्या लोकप्रियतेत प्रचंड वाढ होत असताना अचानक त्यांची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. अभिनेत्री सना युसुफ यांच्या अशा अचानक जाण्याने त्यांच्या कुटुंबावर व त्यांच्या चाहत्यांवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला होता. सना युसुफ या मृत्यूवेळी फक्त सतरा वर्षाच्या होत्या. मात्र त्यांच्या अचानक मृत्यूने संपूर्ण कुटुंब दुःखाच्या शोकसागरात बुडालेले आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब सना युसुफ यांना भावपूर्ण श्रद्धांजली.